सुटला.
सुटला या मैदानातला गडी क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालवली. अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याला होता अमर, पड्याला होता माऊली. द्या निकाल. गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न देवार्ट्स मलकापूर कराड या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या माऊली ड्रायव्हर सदाशिव गडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
पाटील, ओ पाटील, बबलू पाटील, तोंडवले आता सगळे मागे ना. बघा कुठे प्रेक्षक आले, सगळे शिस्त बिघडले. प्रणय घ्या, पलीकडचे सगळे मागे घ्या. या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी गोरगरिबाचा कैवार म्हणून या ठिकाणी ज्या माणसाला.